नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक उदाहरण दिसतंय बघा. करणी चिन्हामध्ये 3 वजा 1 छेदात करणी चिन्हात 3 अधिक 1 बरोबर ए अधिक बी करणी चिन्हात 3, तर ए बरोबर किती आणि बी बरोबर किती. इथं मित्रांनो ए ची किंमत काय असेल आणि इथं बी ची किंमत काय असेल हे शोधायचं आहे. हे उदाहरण दिसताना फार अवघड वाटतं मित्रांनो, परंतु सोडवणं एकदम सोपं आहे. ते सोपं कसं आहे ना हे समजावून सांगण्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. या टाईपची उदाहरणं सोडवताना तुमची पुन्हा कधीही अडचण व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा हे उदाहरण सोडवून नाही दाखवणार मी तुम्हाला. हे उदाहरण सोडवण्याचं बेसिक नेमकं काय आहे ते समजावून घेऊ, त्यानंतर मी तुम्हाला ट्रिक समजावून सांगणार आहे आणि ट्रिक समजावून घेतल्यानंतर या टाईपचे काही उदाहरणं घेतो आणि मग तुम्हाला ते सगळे ट्रिकने कसे सोडवायचे समजावून देतो. कुठेही जाऊ नका, वेळ वाया घालवणार नाही. पण त्याही अगोदर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. त्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चला बेसिकपासून समजून घेऊया. इथं लक्षात घ्या मित्रांनो, छेदामध्ये करणी चिन्हामध्ये 3 आहे म्हणजेच अपरिमेय संख्या आहे. छेदामध्ये कधीही अपरिमेय संख्या नको, कारण छेदात अशी अपरिमेय संख्या असली की यावर क्रिया करायला आपल्याला अडचण होते. म्हणून छेदामध्ये हे जे करणी चिन्ह आहे ते काढून टाकण्यासाठी काय बेसिक आहे ते पहिल्यांदा समजून घेऊ. तुम्हाला माहिती मित्रांनो, समजा 2/3 असले तर ह्या छेदाला आणि अंशाला तुम्ही कोणत्याही एका संख्येने गुणलं किंवा कोणत्याही एका संख्येने भाग दिला तर जे उत्तर मिळतं त्या उत्तरात आणि आधीच्या अपूर्णांकात फरक पडत नाही. इथं 2/3 होता, याच्या अंशाला आणि छेदाला मी 2नेच गुणतोय बघा, अंशाला 2ने आणि छेदाला 2ने, म्हणजे 2/3 या अपूर्णांकामध्ये आणि हा जो मिळणारा नवीन अपूर्णांक आहे यात काहीही फरक पडणार नाही, ते सममूल्य अपूर्णांक असणार. बे दुने 4 आणि 3 दुने 6 अशा पद्धतीने. आता लक्षात घ्या मित्रांनो, 4/6 आणि 2/3 हे समान किमतीचे अपूर्णांक आहे, त्याला आपण सममूल्य अपूर्णांक म्हणतो. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता याच्या पुढे जातो मी. 2/3 ला मी इथं छेदामध्ये करणी चिन्हात 3 ठेवतो बघा.
आता मी 2 अंशामध्ये ठेवला आणि छेदामध्ये करणी चिन्हात 3 ठेवला, वर्गमुळात 3 म्हणतो आपण. आता गडबड काय झाली मित्रांनो, छेदामध्ये अपरिमेय संख्या आली, ज्याला इरेशनल नंबर म्हणतो आपण, बरोबर, ज्याचं वर्गमूळ मिळत नाही आपल्याला. पण छेदामध्ये नेहमी परिमेय संख्या असली पाहिजे, म्हणजे क्रिया करायला सोपं जातं. मग छेदामध्ये परिमेय संख्या होण्यासाठी काय करावं लागेल, हीच ट्रिक आहे मित्रांनो या ठिकाणी. तर पहिल्यांदा छेदात अपरिमेय संख्या आहे तर तिची परिमेय संख्येमध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. त्यासाठी काय करावं लागेल, परिमेय संख्येमध्ये रूपांतर करताना आपण पाहिलं काय, वर्गमुळामध्ये 3 आहे, याचं वर्गमुळाचं चिन्ह जर काढून टाकलं तर 3 जे राहतील ती परिमेय संख्या असणार, बरोबर. मग याचं वर्गमूळ जर काढायचं असलं तर तुम्हाला याचा वर्ग करावा लागेल. येत आहे लक्षात? अशा पद्धतीने मांडणी केली की हे वर्गाचं चिन्ह आणि वर्गमुळाचं चिन्ह का निघून जातं आणि उरतात फक्त 3, बरोबर. हे लक्षात आलं असेल तुमच्या. तर आता वर्ग करणे, बघा करणी चिन्हामध्ये 3 आहे, याचा जर वर्ग केला तर छेदामध्ये 3 राहू शकतो, तो कसा बघा. आता पहिला एक नियम आपण आत्ताच पाहिला, काय, अंशाला आणि छेदाला कोणत्याही एकाच संख्येने गुणलं किंवा भाग दिला तर त्या अपूर्णांकात बदल नाही होत. मग मी इथं काय करतो, गुणाकारामध्ये छेदामध्ये वर्गमुळात 3 ठेवतो. हा जो अपूर्णांक आहे याच्या छेदामध्ये गुणाकारात वर्गमुळात 3 ठेवतो, म्हणजे ह्या वर्गमुळात 3 ने वर्गमुळात 3 ला गुणायचं आहे. मग तुम्ही जेव्हा असं वर्गमुळात 3 ने छेदाला गुणता ना तेव्हा अंशाला सुद्धा तुम्हाला वर्गमुळात 3 नेच गुणावं लागेल, म्हणजे दिलेल्या अपूर्णांकाच्या किमतीत बदल होणार नाही. येतंय लक्षात? आता काय होईल बघा, वर्गमुळात 3 ने अंशाला आणि छेदाला गुणलं, यामुळे जो नवीन अपूर्णांक मिळेल त्या नवीन अपूर्णांकामध्ये आणि पूर्वीचा जो अपूर्णांक होता त्यात फरक पडणार नाही. 2 गुणिले वर्गमुळात 3 ते असे लिहू आपण बघा, 2 गुणिले वर्गमुळात 3, इथं गुणाकारात चिन्ह आहे, नाही लिहिलं तरी चालतं. आता वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3, बघा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 म्हणजेच वर्गमुळात 3चा वर्ग, त्याचा वर्ग केला ना आपण. आता त्याच संख्येने त्याच संख्येला गुणलं म्हणजे त्या संख्येचा वर्ग होतो. वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 म्हणजेच वर्गमुळात 3चा वर्ग. येतंय लक्षात आता? आता याचं रूपांतर पुढे काय होईल, तर हे वर्गमूळ आणि हे वर्गमूळ हे जर सोडवलं तर हे वर्गमूळ हे हा घातांक आणि हे वर्गमुळात चिन्ह निघून जाईल, छेदस्थानी 3 राहील फक्त आणि वरती राहतील 2 वर्गमुळात 3. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण काय केलं, हा जो अपूर्णांक होता त्याच्या छेदामध्ये अपरिमेय संख्या होती, त्या अपरिमेय संख्येच्या ऐवजी आपण छेदामध्ये परिमेय संख्या आणली आणि ती आणण्यासाठी आपण अशा पद्धतीने गेलो.
म्हणजे छेदामध्ये जे अपरिमेय संख्या होती त्या छेदातल्या अपरिमेय संख्येचं इथं केलं आपण परिमेयीकरण, बरोबर? म्हणजे इरॅशनल नंबर होता त्याचा आपण रॅशनल नंबर बनवला इथं. येतंय लक्षात मित्रांनो? आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण इथं समजून घेतली. आता हे बेसिक होतं, थोडंसं पटकन घेऊया बघा. चला आता समजा मी इथं घेतलं 1 छेद वर्गमुळात 5 असं घेतलं तर तुम्ही काय करणार, हा 5 वर्गमुळात नको कारण हा अपरिमेय संख्या आहे. मग तुम्ही पटकन ह्या 5ला काय करणार, 1 छेद वर्गमुळात 5 आहे ना, याला लगेच वर्गमुळात 5 ने गुणणार आणि छेदाला वर्गमुळात 5 ने गुणलं म्हणून अंशाला सुद्धा वर्गमुळात 5 ने गुणणार आणि मग अंशाला काय होईल, 1 गुणिले वर्गमुळात 5 म्हणजेच वर्गमुळात 5 राहतील फक्त, इथं 1 नाही लिहिला तरी चालेल. आणि हे वर्गमुळाचं चिन्ह काढून टाकावं लागेल, फक्त 5 शिल्लक राहतील. अशा पद्धतीने याचं उत्तर येईल. येत आहे लक्षात मित्रांनो? आता काय महत्वाचं बेसिक समजून घेतलं मित्रांनो, छेदामध्ये जेव्हा अपरिमेय संख्या असते, इरॅशनल नंबर असतो, तेव्हा अपरिमेय संख्येचं परिमेयीकरण करून घ्यायचं. आलं लक्षात? इथं सुद्धा छेदामध्ये अपरिमेय संख्या आहे, हिचं परिमेयीकरण आपल्याला करायचं आहे. पण हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता जाऊ आपण अशा टाईपच्या छेदाकडे. इथं छेदामध्ये फक्त वर्गमुळात 3 आहे, इथं मात्र वर्गमुळात 3 अधिक 1 आहे. थोडासा पुढे जाऊ आपण आणि पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घेऊ की या टाईपचा छेद असेल तर काय करावं लागतं. तर आपलं उदाहरण हे होतं बघा मित्रांनो, वर्गमुळात 3 वजा 1 छेदामध्ये वर्गमुळात 3 अधिक 1. आपल्याला काय करायचं आहे, हे जे वर्गमूळ चिन्ह आहे हे इथं नको, छेदामध्ये नको, त्याचं परिमेयीकरण करायचं आहे, संयोगी क्रिया म्हणतात त्याला. मग हे वर्गमूळ चिन्ह काढण्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, तर मित्रांनो इथं लक्षात घ्या, वर्गमुळात 3 अधिक 1 हे छेदामध्ये ना, त्याचाच विचार करू फक्त आपण आता. वर्गमुळात 3 अधिक 1 जे आहे याला आपण म्हणू ए अधिक बी असं म्हणू, बरोबर? हे जे आहे त्याला ए अधिक बी म्हणू. आता ए अधिक बी आणि तुम्हाला माहिती नित्य समीकरण जे आहे त्यातलं ए वजा बी असे जर असले, ए अधिक बी एका कंसात आणि ए वजा बी एका कंसात असेल तर याचा विस्तार होतो ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. हे जर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो तर इथं तुम्ही तोच नियम वापरू शकता. वर्गमुळात 3 अधिक 1 याला जर तुम्ही गुणाकारामध्ये वर्गमुळात 3 वजा 1 केलं तर हा ए आहे ना हा बी आहे ना, तर याचा विस्तार काय होतो, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. मग ए कोण मानला आपण, वर्गमुळात 3 त्याचा वर्ग वजा बी कोण मानला, 1 आहे ना त्याचाही वर्ग. आणि हे सोडवलं तर काय होईल, हे बघा इथं वर्ग चिन्ह घातांक 2 आहे आणि वर्गमूळ असेल तर ते निघून जातं, म्हणजेच उरले 3 आणि इथं 1 चा वर्ग 1 वजा 1 बरोबर 2. अशा पद्धतीने तुम्हाला छेदस्थानी 2 मिळू शकतो. कशामुळं, ह्या नित्य समीकरणामुळे.
हे जे विस्तार सूत्र आहे यामुळे मिळू शकतो. चला याचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा ना ते समजावून देतो आता मी. आपल्या समोर हे उदाहरण जर घेतलं तर याच्या छेदातलं अपरिमेय संख्या आहे ती आपल्याला काढायची आहे. छेदाचं परिमेयीकरण करावं लागतं तेव्हाच तुम्हाला या टाईपची उदाहरणं सोडवता येतील. मग याचं परिमेयीकरण कसं करायचं तर मी आत्ताच सांगितलं, याला तुम्ही जर ए आणि याला बी मानलं तर ए अधिक बीच्या रूपात हे लिहिलेलं आहे इथं. मग याच्या गुणाकारामध्ये तुम्हाला मी सांगितलं अंशाला आणि छेदाला कोणत्याही एकाच संख्येने जर गुणलं तर काही अडचण नाही. मग याच्या अंशाला आणि छेदाला काय करू, हा छेद आहे, याला गुणाकारामध्ये आपण जर वर्गमुळात 3 वजा 1 याने गुणलं तर अंशाला सुद्धा वर्गमुळात 3 वजा 1नेच गुणावं लागेल. अशा पद्धतीची मांडणी होईल मित्रांनो ती. आता ही मांडणी झाल्यानंतर पुढे काय होईल तर याचा छेद पहिल्यांदा काय होईल ते समजून घेऊ. बघा, हा ए अधिक बी आहे आणि हा आहे ए वजा बी, याचा विस्तार काय होतो, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग होतो की नाही. मग ए आहे ऋण वर्गमुळामध्ये 3 आहे ना ए, त्याचा वर्ग होईल वजा बी आहे 1, त्याचा वर्ग होईल. अशा पद्धतीने याची मांडणी होईल मित्रांनो, बरोबर की नाही. पण अंशस्थानी काय होईल मित्रांनो, अंशस्थानी बघा इथंही वजा आहे आणि इथंही वजा आहे, याचा अर्थ सेम इथं जी संख्या आहे त्या संख्येने त्या संख्येला गुणलेलं आहे, म्हणजेच इथं वर्गमुळात 3 वजा 1 याचा वर्ग आहे अंशस्थानी. येत आहे लक्षात आता याचा वर्ग आहे की नाही, म्हणजे वर्गमुळात 3 वजा 1 गुणिले वर्गमुळात 3 वजा 1 म्हणजे ह्या त्याच संख्येने त्या संख्येला गुणलं म्हणजे त्या संख्येचा वर्ग आहे. अशा पद्धतीने मांडणी केल्यानंतर याला जर तुम्ही ए म्हणले याला बी म्हणले तर ए वजा बी कंसाचा वर्ग आहे. बघा ए वजा बी कंसाचा वर्ग असेल तर आपण याचा विस्तार कसा करतो, पहिल्या पदाचा वर्ग, पहिले पद म्हणजे ए, पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट, ए गुणिले बी त्याची दुप्पट 2ab वजा करतो मध्ये आणि शेवटी पुन्हा बेरीज शेवटच्या पदाचा वर्ग. अशा पद्धतीने विस्तार करतो की नाही. मग याचाही विस्तार आपण करून टाकू आणि ते अंशस्थानी लिहून टाकू. थोडं बेसिक आहे मित्रांनो, बेसिक समजून घेतलं ना मग अडचण राहायची नाही, ट्रिक तर सांगणारच आहे मी तुम्हाला. मग याचा विस्तार करू फक्त आता, यावरून हे तयार झालं, आता याचा विस्तार करू. पहिल्या पदाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे वर्गमुळात 3चा वर्ग, पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणजे वर्गमुळात 3 गुणिले 1 म्हणजे वर्गमुळात 3च राहिले, त्याच्या दुप्पट वजा 2 वर्गमुळात 3. आता शेवटच्या पदाचा वर्ग, शेवटचं पद आहे 1, त्याचा वर्ग अधिक 1चा वर्ग 1च. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त एवढी राशी जर दिली तर त्याचं रूपांतर अपरिमेयीकरण करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने इथपर्यंत मांडणी करावं लागणार. पुढे काय होणार मित्रांनो, हा वर्गमुळाचं चिन्ह निघून जाणार आणि हा घातांक निघून जाणार, इथं फक्त 3 राहणार.
3 आणि हा इथं 1 दिसतोय पहा, 4 होईल, अंशस्थानी होतील 4 आणि हे वजा 2 वर्गमुळात 3 असेच राहतील. आणि इथं हे वर्गमुळात चिन्ह काढून टाकता येईल, हे वर्गमुळात वर्ग घातांक काढून टाकता येईल. छेदस्थानी राहतील इथं 3, 1चा वर्ग 1, 3 वजा 1 बरोबर 2. अशा पद्धतीने मांडणी झाली का मित्रांनो? लक्षात घ्या, इथं 4 वजा 2 वर्गमुळात 3 म्हणजे 4 वजा 4 वजा 2 वर्गमुळात 3 ही दोन पद आहे, त्याच्या छेदात 2 आहे म्हणजे याचाही छेद 2 आहे आणि याचाही छेद 2 आहे, दोन्ही पदांना त्यांनी भाग द्यावा लागेल. मग बे एके बे, बे दुने 4, बे दुने 4 आणि 2 ने 2 कट झाला, तर उरलं काय? इथं 2 छेद 1 म्हणजे 2 उरला, इथं काही उरलं नाही वजाबाकी, आणि इथं 1 उरला म्हणजे वजा 1 वर्गमुळात 3, तर ते डायरेक्ट तुम्ही असे लिहू शकता. तर हे झालं मित्रांनो ह्या राशीचं उत्तर, बरोबर 2 वजा वर्गमुळात 3 अशा पद्धतीने. हे बेसिक तुमच्या जर लक्षात आलं असेल ना मित्रांनो, आता आपण जाणार आहोत मी व्हिडिओच्या सुरुवातीला जे उदाहरण घेतलं ते कसं सोडायचं समजून घेऊया. ते बेसिकनेही सोडू आणि ट्रिकनेही सोडू, आणि ट्रिक एकदा तुमच्या लक्षात आली की त्याच्यानंतर पुन्हा एक उदाहरण डायरेक्ट ट्रिकने कसं सोडायचं ना ते समजावून देतो. तर हे उदाहरण होतं मित्रांनो, वर्गमुळात 3 वजा 1 छेदामध्ये वर्गमुळात 3 अधिक ए बरोबर ए अधिक बी वर्गमुळात 3, तर ए बरोबर किती आणि बी बरोबर किती, म्हणजे इथं ए ची किंमत काय असेल आणि बी ची किंमत काय असेल ते आपल्याला विचारलं. आपण फक्त हे उदाहरण सोडवताना फक्त एवढ्या बैजिक राशीचा फक्त विचार करू, एवढ्या राशीचा विचार करू फक्त. मग इथं तुमच्या लक्षात येईल की इथं वर्गमुळात 3 आहे ना अधिक 1 आहे, तर ही मी आत्ताच सांगितलं याचं परिमेयीकरण करावं लागेल छेदाचं. छेदाचं परिमेयीकरण करताना बघा मित्रांनो, वर्गमुळात 3 वजा 1 आहे आणि छेदामध्ये वर्गमुळात 3 अधिक 1 आहे. तुम्हाला मी सांगितलं छेदामध्ये ए अधिक बी आहे तर तुम्हाला ए वजा बी त्याला जोडून गुणाकारात घ्यावा लागेल, बरोबर की नाही? ए अधिक बी या स्वरूपात छेदात आहे ना, मग याला जोडून ए वजा बी घ्यावा लागेल, म्हणजे याचा विस्तार होईल ए वर्ग वजा बी वर्ग, आणि हे सोडवलं की तुम्हाला डायरेक्ट परिमेय संख्या उत्तर मिळेल, बरोबर? कसं बघा, इथं हे ए अधिक बी ह्या फॉर्ममध्ये आहे ना, मग याला जोडून तुम्हाला ए वजा बी असंच त्याने गुणावं लागणार. मग ए वजा बी कसं होईल, याला जर ए म्हटलो आणि याला बी म्हटलो तर ए आहे 3 वजा बी आहे 1. बघा इथं बेरजेत होतं तर वजाबाकीत इथं मांडलं, त्याने याला गुणलं. आता हे जादाचं घेतलं ना आपण, मग हे जादा जे घेतलंय त्याने छेदाला जर गुणलं तर अंशाला सुद्धा त्यानेच गुणावं लागेल वर्गमुळात 3 वजा 1नेच.
येतंय लक्षात? अशा पद्धतीने केल्यामुळे दिलेल्या ह्या ज्या ही जी अपूर्णांक आहे अशा पद्धतीचा ही जी राशी दिली याच्यामध्ये काही फरक पडत नाही, सारख्याच संख्येने गुणलं ना अंशाला आणि छेदाला, बरोबर? आता याचं रूपांतर कसं होईल मग पुढे जाऊन, तर याचं रूपांतर होताना तुम्हाला माहिती आहे आता ए अधिक बी आणि ए वजा बी, तर याचं रूपांतर काय होतं, ए वर्ग वजा बी वर्ग ह्या फॉर्ममध्ये होतं की नाही. मग ए आहे ना वर्गमुळात 3, तर त्याचा वर्ग वर्गमुळात 3चा वर्ग होईल छेदामध्ये, वजा बीचा वर्ग म्हणजे 1चा वर्ग, हे छेदात होईल. अंशाला काय होईल, अंशामध्ये मात्र इथं पहिल्या कंसात जी संख्या आहे त्याच संख्येने दुसऱ्या कंसामध्ये जी संख्या दिसते त्याच संख्येने एकमेकाला गुणलंय, म्हणजे या दोघींचा काय झाला, म्हणजेच वर्गमुळात 3 वजा 1 याचा वर्ग झालाय, बरोबर. मग तुम्ही त्याची मांडणी वर्गमुळात 3 वजा 1 याचा वर्ग अशी करू शकता. फार बेसिकने सांगतोय मित्रांनो, हे याचं रूपांतर असं होईल आणि याचं रूपांतर असं होईल. आता हे तुमच्या लक्षात आलं, ए वर्ग वजा बी वर्ग अशा फॉर्ममध्ये झालंय. मग आता याचा वर्ग करायचा आहे, वर्गमुळात 3 कंसाचा वर्ग, वर्गमुळात 3 पण दिले आणि पुन्हा वर्ग पण केला तर त्याला काट मारून टाका, छेदस्थानी फक्त 3 राहतील, इथं राहतील 3, 1चा वर्ग 1, मध्ये वजाबाकी चिन्ह. अंशस्थानी आता ह्या कंसाचा वर्ग आहे म्हणजे इथं आपल्याला लक्षात येईल ए वजा बी कंसाचा वर्ग असं झालंय तयार. मग हे नित्य समीकरण आहे, याचा विस्तार कसा होतो, पहिल्या पदाचा वर्ग पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट अधिक शेवटच्या पदाचा वर्ग, बरोबर. किंवा हे शेवटचा आधी घेतलं तरी चालतं, ए वर्ग अधिक बी वर्ग वजा 2 ए बी असं केलं तरी चालतं. या पद्धतीने जाऊया आपण. पहिलं पद आहे वर्गमुळात 3 त्याचा वर्ग, बघा वर्गमुळात 3 त्याचा वर्ग. आता पहिले पद गुणिले दुसरे पद, एकने गुणलं तर तेच राहणार, पुन्हा वर्गमुळात 3च राहणार, त्याची दुप्पट म्हणजे 2 वर्गमुळात 3, पण मध्ये वजाबाकी चिन्ह द्यायचं, वजाबाकीचं चिन्ह 2 वर्गमुळात 3 आणि शेवटी काय होणार, अधिक 1चा वर्ग, बीचा वर्ग आहे ना म्हणून 1चा वर्ग, तर इथे एकच राहील. आलं लक्षात अशा पद्धतीने. आता बघा इथं वर्गमुळात 3 आहे आणि तो त्याचा पुन्हा वर्ग केलाय तर हे काढून टाकता येईल. आता इथं फक्त 3 राहतील, 3 आणि हा एक दिसतोय ना, 3 आणि 1 4 होतील की नाही, बरोबर. म्हणजे याची मांडणी काय होईल, 3 आणि 1 4 होईल आणि हे जे राहिलं वजा 2 वर्गमुळात 3 ते तसेच ठेवू, वजा 2 वर्गमुळात 3. इथं छेदस्थानी 3 वजा 1 म्हणजे 2 राहिले. आता ते 2 जे असतात ना ते इथं पूर्ण छेदात जरी टाकले तर त्या 2ने आपण 4लाही भाग द्यायचा असतो आणि यालाही भाग द्यायचा असतो. त्याचं कारण काय, कारण ही आणि ही हे दोन्ही पदं वेगवेगळी आहेत, छेदाने दोन्ही पदांना भाग द्यावा लागतो. मग 2ने भाग द्या, बे एक बे बे दुने 4, बे एक बे बे एक बे, आलं लक्षात. मग हे काय उरलंय बघा मित्रांनो, 2 वजा वर्गमुळात 3 असं उरलं. आता हे जे उरलं ही आहे याची किंमत. याची किंमत काढली की नाही आपण, 2 वजा वर्गमुळात 3. मग याची किंमत आणि याची किंमत सारखीच आहे कारण मध्ये बरोबर चिन्ह आहे. मग आपण एक काम करू, बघा डाव्या बाजूला हे लिहू, 2 वजा वर्गमुळात 3 असं लिहू आणि ही जी किंमत आहे ती पण तेवढीच किंमत असणार ना, याची जी किंमत आहे तीच ही किंमत आहे, हे दोन्ही सारखेच आहे ना. मग हे घेतले काय आणि हे घेतले काय, बरोबर ए अधिक बी वर्गमुळात 3. हे तर झालं, असं लक्षात आलं तुमच्या. आता इथं 2 म्हणजे ए असणार, हा 2 म्हणजे ए असणार, बरोबर. हे वर्गमुळात 3 ते इथं आहे, इथं अधिक बी आहे, इथं मात्र वजा आहे. मग याचं रूपांतर आपण थोडंसं चेंज करू शकतो. बघा 2 जे आहे ते इथं वजा आहे ना, 2 अधिक वजाच्या पलीकडे इथं काहीच नाही, इथं आपण 1 देऊ शकतो की नाही. मग हा वजा 1 ऋण 1 असा लिहू शकतो आणि वर्गमुळात 3 असे लिहू शकतो. आणि मग आता बघा बरं, ए अधिक बी वर्गमुळात 3. बघा वर्गमुळात 3 इथं आहे, इथंही आहे, इथं 2 म्हणजे हा ए आहे, मध्ये बेरजे चिन्ह इथंही पण आहे आणि हा ऋण 1 म्हणजे बी असणार, बी असणार ऋण 1 आणि ए असणार 2. अशा पद्धतीने याच्या किमती मिळतात मित्रांनो. इथं महत्त्वाचं काय आहे, छेदस्थानी ए अधिक बी दिसतोय ना, मग याला गुणाकारामध्ये ए वजा बीच करा, त्यामुळे काय होईल, छेदस्थानी आपोआप तुम्हाला 3 वजा 1 मिळतील, म्हणजेच इथं परिमेय संख्या मिळेल. आणि ज्यावेळेस तुम्ही ए वजा बी ने गुणता इथं, तर अंशाला सुद्धा ए वजा बी नेच गुणा. ते गुणल्यामुळं काय होईल, तुम्हाला या पद्धतीचा वर्ग विस्तार करावा लागेल आणि तो वर्ग विस्तार मी इथं करून दाखवला. एवढं सगळं करत बसलो आपण हे सगळं बेसिक समजून घेण्यासाठी. आता मी ट्रिक तुम्हाला सांगतो, ट्रिक काय आहे आणि मग एक उदाहरण डायरेक्ट ट्रिकने समजावून देतो. चला तर मित्रांनो, हे बघा, वर्गमुळात 3 वजा 1 छेदात वर्गमुळात 3 अधिक 1 बरोबर ए अधिक बी वर्गमुळात 3, तर ए बरोबर किती आणि बी बरोबर किती ह्या किमती आपल्याला काढायच्या होत्या. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं काय, इथं वर्गमुळात 3 अधिक 1 दिसतोय ना, तर लगेच लक्षात घ्यायचं इथं ए अधिक बी आहे, म्हणजे याला गुणाकारामध्ये ए वजा बी करावं लागणार आणि ह्या गुणाकारामध्ये करावा लागला याचाच अर्थ असा होतो की हे वर्गमुळाचं चिन्ह निघून जाणार आणि इथं याचा विस्तार ए वर्ग वजा बी वर्ग होतो ना, म्हणजेच 3 वजा 1 होणार आणि उत्तर 2 येणार, बरोबर. मग इथं ट्रिक काय मित्रांनो, अशा पद्धतीने छेदामध्ये 3 आधी छेदामध्ये अशा पद्धतीने मांडणी जर आली तर तुम्ही 3 वजा 2 3 वजा 1 डायरेक्ट करून टाका. तिथं 3 वजा 1 दिसताय, 3 अधिक 1 दिसताय ना, 3 वजा 1 डायरेक्ट करून टाका आणि डायरेक्ट उत्तरही लिहून टाका 2.
समजलं? इथं 1 असेल तरच बरं, नाहीतर तुम्ही प्रत्यक्ष वर्ग करून घ्या, याचा वर्ग करून घ्या. वर्ग म्हणजे वर्गमूळचं चिन्ह निघून जाणार फक्त. आणि इकडं जर 5 असले तर 5चा वर्ग 25 होईल, हे लक्षात ठेवा. इथं 1 आहे म्हणून 3 वजा 1 होणार, तर इथं काय होणार मित्रांनो, ए वजा बी होणार, एवढंच लक्षात ठेवा, बरोबर. अंशस्थानी काय होणार मित्रांनो, अंशस्थानी बघा इथं वजाबाकीत आहे, त्याला गुणाकारामध्ये आपण हे ए वजा बी जोडतोय, याचा अर्थ याचा वर्ग होणार. मग याचा वर्ग होणार तर डायरेक्ट उत्तर मांडा ना. इथं वर्ग होणार म्हणजे 3चा वर्ग 3 येईल, 3चा वर्ग वर्गमुळात 3चा वर्ग 3च येईल फक्त. मग त्यानंतर पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट, मध्ये हे वजाबाकी किती म्हणून वजा 2 वर्गमुळात 3 होईल, बरोबर. आणि शेवटच्या पदाचा वर्ग त्या बेरजेमध्ये 1 होईल. अशा पद्धतीने मांडणी झाल्यावर ए वजा बी म्हणजे इथं लक्षात आलं तुमच्या, आता 3 वजा 1 होणार. अशी मांडणी झाल्याबरोबर हे 3 आणि 1 4 होणार, वजा 2 वर्गमुळात 3 छेदामध्ये 2, 2 ने दोघांनाही भाग द्या, बे दुने 4 आणि बे एके बे. तर इथं काय उरलं बघा, 2 वजा 1 वर्गमुळात 3 असं उरलं की नाही. पण ही जी किंमत आहे 2 वजा 1 वर्गमुळात 3 ही किंमत आणि ए अधिक बी वर्गमुळात 3 या दोन्ही किमती सारख्या पाहिजे. आता ही किंमत आणि ही आलेली किंमत सारखी पाहिजे. मग ए ची किंमत तर 2 होते, मग बी म्हणजे कोण? तर इथं जर अधिक टाकायचा असला तुम्हाला तर इथं अधिकचं चिन्ह ठेवून हे ऋण 1 तसेच ठेवा अशा पद्धतीने, म्हणजे बी होणार ऋण 1. आलं लक्षात मित्रांनो? थोडंसं फास्टमध्ये जाऊन तुम्ही अशा पद्धतीने सोडू शकता. हेच समजावून सांगण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. एक उदाहरण पुन्हा एकदा घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. आता डायरेक्ट ट्रिकने आपण सोडू आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला पुन्हा कधी अडचण राहणार नाही. शेवटचं एक उदाहरण घेतो, समजून घेऊया. वर्गमुळामध्ये 5 वजा 1 छेदामध्ये वर्गमुळात 5 अधिक 1 बरोबर ए वजा बी वर्गमुळात 5, तर ए बरोबर किती असा प्रश्न जर आला मित्रांनो, आता हे सोडवायचं कसं? तुमच्या लक्षात आलं, ए अधिक बी छेदामध्ये आहे तर याला ए वजा बी करायचा आणि मग याचं रूपांतर होणार ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजेच याचा वर्ग आणि याचा वर्ग करायचा आणि तो छेदात लिहून टाकायचा. 5 वर्गमुळात 5 आणि त्याचाही वर्ग 5 होईल, छेदाचा वर्ग इथं 1चा वर्ग करायचा 1, हे वजाबाकीत लिहून टाकायचे. झालं, याचं उत्तर येऊन जाईल तुम्हाला छेदामध्ये 4 येणार आहे. पण इथं काय मग करायचं, मग इथं हे ए अधिक बीच्या फॉर्ममध्ये होतं म्हणजे ए वजा बी इथं लिहावं लागणार. हा मुळातच वजाबाकीत आहे, याचा वर्ग करायचा आहे फक्त. आता याचा वर्ग करताना पहिल्या पदाचा वर्ग तो येईल 5च, पहिल्या पदाचा वर्ग 5 येईल, वर्गमुळात 5 त्याचा वर्ग 5च येईल.
शेवटच्या पदाचा वर्ग 1 आहे ना, तो त्याच्यामध्ये जोडावा लागणार आहे, बरोबर, तो त्याच्यात जोडावा लागतो शेवटचा. आणि नंतर शेवटी वजाबाकीमध्ये काय, पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट म्हणजे 2 वर्गमुळात 5 अशा पद्धतीने होणार. आता इथं बघा छेदामध्ये 4 झाले, 5 आणि 1 इथं 6 झाले, वजा 2 करणी चिन्हामध्ये 5 असं होणार की नाही. आता इथं दोघांनाही भाग द्यायचा, लक्षात ठेवा मित्रांनो. इथं छेदामध्ये एकटा 4 जरी दिसला तरी इथंही 4 ठेवा, कारण इथं वरती 2 पद आहे, दोन्ही पदांना भाग देतो तो. तर इथं बघा 4ला आणि 6ला 3ने भाग जातो, 3 दुने 6, 3 3 दुने 6, सॉरी 2ने भाग जातो, बे त्रिक 6 आणि बे दुने 4, इथं बे एक बे, बे दुने 4. बघा काय उरलं बघा, 3/2, 3/2 मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे, 1/2 हा 1 आणि इथं छेद 2 वर्गमुळामध्ये 5. ही जी किंमत मिळाली ही किंमत ह्या बैजिक राशीची होती आणि तीच किंमत ही आहे बघा, ए वजा बी वर्गमुळात 5. आता हे वर्गमुळात 5 सारखे दिसत आहे, मग बीची किंमत म्हणजे 1/2 आणि एची किंमत म्हणजे 3/2. बी बरोबर 1/2 आणि ए बरोबर 3/2, ए मिळाला तुम्हाला 3/2. अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत अवघड वाटणारा पण खूप सोपा असणारा हा प्रश्न आहे. तुम्ही जितका जास्त व्यवस्थित सराव करणार ना तितका हा प्रश्न तुम्हाला पटकन सुटेल. यामध्ये छेदामध्ये ए अधिक बीच्या स्वरूपात असेल तर ए वजा बी ने गुणा, छेदामध्ये ए वजा बीच्या स्वरूपात जर असेल आणि वरती अधिक असेल तर ए वजा बीच्या स्वरूपात असेल तर तुम्हाला ए अधिक बी ने गुणावं लागेल. पुन्हा याचा विस्तार हाच होणार, म्हणजे पुन्हा इथं उत्तर 4च येणार, हे लक्षात घ्या. परंतु अंशस्थानी मात्र ए अधिक बी, इथं वरती ए अधिक बी होतं आणि इथं पुन्हा वर्गमुळात 5 अधिक बी ने गुणायचं म्हटलं तर हे काय होणार मित्रांनो, ए अधिक बी कंसाचा वर्ग या विस्ताराने तुम्हाला जावं लागेल. आपण विस्तार केला म्हणजे विस्तार सूत्र 2 आहे बघा, ते दोन्ही सूत्र पुन्हा एकदा सांगतो बघा. ए अधिक बी अंशस्थानी एकतर असा विस्तार करावा लागेल, ए अधिक बी, इथं बघा ए अधिक बी आणि ए अधिक बी, तर याचा विस्तार काय होतो, पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट अधिक शेवटच्या पदाचा वर्ग, हा एक विस्तार होतो. आणि ए वजा बी जर असेल तर याचा विस्तार काय होतो मित्रांनो, पहिल्या पदाचा वर्ग, इथं फक्त बेरजेचं चिन्ह आहे ते वजाबाकीत होऊन जातं, वजा 2ab अधिक बीचा वर्ग, बस. अशा पद्धतीने आपण दोन्ही उदाहरणं ह्या विस्तार सूत्राने सोडवली. वरचा अंश छेद मात्र प्रत्येक वेळी ह्याच विस्तार सूत्राने सुटणार आहे आणि ते विस्तार सूत्र सुद्धा मांडत बसू नका. डायरेक्ट 5 वजा 1 दिसतोय ना, डायरेक्ट 5 वजा 1 करून टाका, 4 लिहून टाका खाली. पण अंशस्थानी मात्र एकतर हे विस्तार सूत्र लागेल किंवा हे लागेल, हे लक्षात घ्या. इथं वजाबाकीत जर आले तर तुम्हाला इथं ए अधिक बी करावं लागेल, म्हणजे अंशालाही ए अधिक बी ने गुणावं लागेल, म्हणून इथंही ए अधिक बी आणि इथंही ए अधिक बी, म्हणून तुम्हाला हे विस्तार सूत्राचा उपयोग होईल. आणि अंशस्थानी दोन्ही ए वजा बी ए वजा बी असेल तर तुम्हाला ह्याच विस्तार सूत्राचा उपयोग करावा लागेल. अशा पद्धतीने मित्रांनो हे उदाहरण तुम्हाला सोडवता येईल. एक उदाहरण मी तुम्हाला सरावासाठी देतो मित्रांनो, त्याचं उत्तर देखील सांगून ठेवतो, त्याचा सराव करा मित्रांनो आणि तुमचं उत्तर चेक नक्की करून पहा. तर हे उदाहरण तुमच्या सरावासाठी, वर्गमुळात 3 अधिक 3 छेदामध्ये वर्गमुळात 3 वजा 3 बरोबर ए अधिक बी वर्गमुळात 3, तर ए ची किंमत किती, ते इथं ऋण 2 यायला पाहिजे आणि बी ची किंमत किती, तर मित्रांनो ती ऋण 1 यायला पाहिजे. तर ह्या दोन किमती तर तुमच्या बरोबर तुम्हाला काढता आल्या तर आजचा व्हिडिओ कारणी लागला समजायचं मित्रांनो, माझी मेहनत वाया गेली नाही असं मी समजेन. आणि नाही तुमच्या लक्षात आलं मित्रांनो तो व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. हे उदाहरण समजून घ्याच मित्रांनो, कोणत्याही परीक्षेमध्ये या टाईपचं एक तरी उदाहरण येणार म्हणजे येणार, तर ते उदाहरण तुमच्याकडून चुकायला नको म्हणून हा व्हिडिओ. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रतिसाद नक्की लिहायचा. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशाच एखाद्या महत्त्वाचं उदाहरण घेऊन तुमच्यासाठी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.